वारजे भागात आदित्य गार्डन सोसायटीतील जलतरण तलावात बुडून सात वर्षांच्या मुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. शिवांश पठाडे वयवर्ष सात असे मृत्युमुखी पडलेल्या बालकाचं नाव आहे. या प्रकरणी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पठाडे कुटुंब मूळचे यवतमाळ जिल्ह्यातील आहे. शिवांशचे आई-वडील खाजगी कंपनीत नोकरी करतात. या सोसायटीतील लहान मुलांसाठी असलेल्या जलतरण तलावात शिवांशला त्याच्या आईवडिलांनी उतरविले. त्यानंतर पठाडे दाम्पत्य सोसायटीच्या परिसरात फेरफटका मारत होते. पंधरा मिनिटांनी पठाडे दाम्पत्य जलतरण तलावाजवळ आले तेव्हा तो जलतरण तलावात आढळून आला नाही. शिवांशचा शोध घेण्यात आला असता तो पाण्यात बुडाल्याचे निदर्शनास आले. त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. दरम्यान उन्हाळ्याचे दिवस असल्याकारणाने अनेक लोक विहिरीत, तलावात पोहण्याचा आनंद घेत असतात. त्याचबरोबर आपण लहान मुलांना स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचे धडेसुद्धा देतो. परंतु असा हलगर्जीपणा करणं एखाद्याच्या जीवावर बेतू शकतं, आपण या घटनेतून जाणून घेऊ शकतो.